काही काल्पनिक जागा, घरं जर आपल्याला स्वप्नात दिसली.
नमस्कार मित्रांनो, Film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, माहिती आहे खूप दिवसानंतर आलोय, पण असू द्या, चालत असता काही पर्सनल प्रॉब्लेम होते, पण इथून पुढे मी रेग्युलर येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. मित्रांनो, मी बघितलंय asambhav या सिनेमाचा ट्रेलर कसा आहे थोडक्यात जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल की खरंच मला या सिनेमाच्या ट्रेलरनं खरंच इम्प्रेस केलं आहे. कारण सिनेमाचा ट्रेलर बघताना आपल्याला अशा काही गोष्टी दिसतात आणि आपल्या नजरेला असे काही व्हिज्युअल दिसतात, त्यामुळे माणसाचं मन हे ऑटोमॅटिक इम्प्रेस होतं. तसं माझं मन सुद्धा या सिनेमाचा ट्रेलर बघून इम्प्रेस झालं आहे. तर मित्रांनो, सिनेमामध्ये काय खास आहे आणि कोणकोणते कलाकार आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, सिनेमाच्या मुख्य भूमिकेत आपल्याला sachit patil, mukta barve, priya bapat आणि संदीप कुलकर्णी बघायला मिळतात. सिनेमाचे डायरेक्टर आहेत पुष्कर श्रोत्री आणि sachit patil. आता सिनेमाचा ट्रेलर आहे दोन मिनिटं बेचाळीस सेकंदचा. दोन मिनिटं बेचाळीस सेकंदच्या ट्रेलरमध्ये जो आपल्याला विषय समजतो तो म्हणजे असा की भूतकाळातली काही रहस्य आहेत, वर्तमान काळात काही पडणारे स्वप्न आहेत, त्याचबरोबर या सिनेमामध्ये लव्ह ट्रायंगल देखील आहे आणि सस्पेन्स थ्रिलरने भरलेला हा सिनेमा असू शकतो हे आपल्याला या दोन मिनिटं बेचाळीस सेकंदच्या ट्रेलरमध्ये दिसतात. आता सिनेमाचा ट्रेलर बघताना आपल्याला सिनेमाचं प्रेझेंटेशन, सिनेमाचे कलर ग्रेडिंग, सिनेमाचे बीजीएम आणि सिनेमाचा जो विषय आहे नक्कीच याच्यावरती चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे काम केले गेलं आहे हे ट्रेलर बघताना आपल्याला जाणवतं. पण मित्रांनो, एक गोष्ट आहे की हा सिनेमा ज्या दिवशी रिलीज होतो त्या दिवशी अनेक सिनेमे रिलीज होणार आहे, म्हणून हा सिनेमा चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकतो का किंवा याला काही थिएटर मिळू शकतात का किंवा याचं प्रमोशन कशा प्रकारे होतं, या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या राहतील. आणि हा asambhav cinema प्रेक्षकांच्या मनामध्ये संभव जागा निर्माण करू शकतो का किंवा हाही सिनेमा कधी आला कधी गेला लोकांना कळणारच नाही, ते आपल्याला येत्या एकवीस नोव्हेंबरला नक्कीच समजेल. पण मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.